Ramakrishna Hari मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, कसं झालं ना की आता सध्या टाटा ग्रुप ओव्हरऑल जे काही टाटा ग्रुपमध्ये जे काही रामायण महाभारत चालू आहे तर त्याच्याविषयी आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्याच्याचबरोबर आता नुकतेच टी सी एसचे रिझल्ट अनाऊन्स झाले, तर टी सी एस कंपनीचा शेअर जो आहे तो आत्ता काय करतोय बिझनेसमध्ये, मी आत्ता खरंच म्हणजे कारण लेवलला जर पाहिला तर खूप अट्रॅक्टिव्ह लेवलला आत्ता सध्या टी सी एसचा शेअर शेअर उपलब्ध आहे. तर याच्यामध्ये गुंतवणूक करण्याचा हा राईट पॉईंट आहे का? ओके, एकतर पहिल्यांदा तर सगळ्यात पहिल्यांदा हा शेअर एवढा खाली का पडला, म्हणजे साधारणतः चार साडेचार हजारच्या लेवलवरून आत्ता साधारणतः तीन हजारच्या जवळपास लेवलला शेअर आलेला आहे, तर तो का पडला हे आपण इथे समजून घेणार आहोत. दुसरं म्हणजे की आत्ता सध्या मॅनेजमेंटचा का गायडन्स काय आहे की पुढे खरंच काही इन्व्हेस्टमेंटच्या या चांगल्या अपॉर्च्युनिटी आहेत का, तर या तीन प्रश्नांची उत्तर आपण ह्या व्हिडिओमध्ये मिळवण्याचे प्रयत्न करणार आहोत. टी सी एसचा बिझनेस मॉडेल आपल्याला पुढे जाण्याच्या आधी समजून घेणं गरजेचं आहे. ओके, टी सी एस का पडला हे समजण्यासाठी तर पहा की जसं मी म्हटलं की टी सी एस ही जी आहे ती आपल्या निफ्टी फिफ्टीमध्ये चौथ्या लेवलची कंपनी आहे, ती आहे आपली pure Indian company. So we are we should be really proud for this. Okay, आणि आज जो आहे टी सी एसचा जो काही एम्प्लॉई काउंट आहे साधारणतः ॲव्हरेज मी सांगते याच्यामध्ये अगदी डॉट नाही, कारण सहा लाख एम्प्लॉईचं साधारणतः अप्रॉक्स याच्यामध्ये एम्प्लॉई काउंट आहे. तर अर्थात याच्यामध्ये आता नुकतेच जे काही वीस हजार लोक काढली गेली त्याची पुढची स्टोरी आपण त्याच्याविषयी बोलूयाच. ओके, आणि मुख्यतः मुख्यतः टी सी एस मध्ये जो काही त्यांचा जो काही बिझनेस केला जातो तो अजूनही एक साधारणतः म्हणजे जे काही बऱ्याचदा आपल्या इथल्या आय टीचे जे काही तज्ज्ञ आहेत त्यांनी देखील याच्याविषयी आरडाओरड बऱ्याचदा केली की टी सी एस मध्ये जे काही मुख्य काम केलं जातं ते ट्रॅडिशनल जे काही आहे डेव्हलपमेंट म्हणजे ट्रॅडिशनल I T services ज्या आहेत त्या आपण करतो याच्यामध्ये. जे काही ट्रॅडिशनल I T services आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर सर्व्हिसेस आहेत, कुठल्या डोमेन स्पेसिफिक सर्व्हिसेस आहेत, म्हणजे याच्यामध्ये बँकिंग फायनान्स जे आहे, बँकिंग फायनान्स सेक्टर आणि इन्शुरन्स याच्यामध्ये मेजर काम जे आहे ते टी सी एस करतं. याच्यानंतर काही I T सर्व्हिसेसमध्ये देखील काम करतं. त्याच्यानंतर काही टेक्निकल म्हणजे ऑटोमोबाईलच्या याच्यामध्ये देखील काम करतं. तर मेजर जे कॉन्ट्रीब्युशन जे आहे म्हणजे as per Q two result तर थर्टी टू पर्सेंटचं कॉन्ट्रीब्युशन जे आहे ते बी एफ एस आय सेक्टरकडून येतं. ओके, तर आता आपण काय करूया की हे झालं एक साधारणतः, आणि हा अर्थात के श्री के कीर्तिवासन हे सध्याचे याचे सीईओ आहेत. ओके, तर अशा पद्धतीने हे बेसिक टी सी एसचं सध्याचं स्ट्रक्चर आहे. आता इथे मी सहा लाख एम्प्लॉईज तुम्हाला जे म्हटलं, तर तुम्हाला मी नेहमी सांगत असते की सॉफ्टवेअर कंपनीमध्ये त्याचे जे रिसोर्सेस जे आहेत ते सगळ्यात महत्त्वाचे आहेत, कारण सॉफ्टवेअर कंपनीचं काही इथे काही प्लॅन्स नाही, त्यांना इथे त्यांची जी काही जनरेटिंग मशीन आहे हेच रिसोर्सेस जे आहेत ते रेव्हेन्यू जनरेशन मशीन आहेत, बरोबर. कंपनीच्या वाईज जर आपण कंपनीच्या अँगलने जर पाहिलं तर करेक्ट. तर याच्यामध्ये आता आजच्या जो क्यू टूचा जो काही लेटेस्ट रिझल्ट आला त्याच्यामध्ये काय झालेलं आहे ते आपण इथे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. तर लेटेस्ट जो काही क्यू टूचा रिझल्ट आला त्याच्यामध्ये साधारणतः जी काही क्वार्टर टू ची जी काही सेल्स ग्रोथ दिसलेली आहे ती आहे फक्त two point four zero percent. Okay, म्हणजे आपला अख्खा जे काही आपल्या भारताचा जो काही जीडीपी आहे तो साधारणतः सहा सात टक्क्याने ग्रो होतोय, तिथे टीसीएस सारखी मोठी कंपनी सध्या फक्त टू पॉईंट फोर पर्सेंटनी ग्रो झालेली आहे या क्वार्टरमध्ये. ओके, आणि यांचा जो काही मेन रेव्हेन्यू कुठनं आलेला आहे त्याच्यासाठी मेन कंट्रीज कुठल्या आहेत ते इथे पाहूया, कारण ते इथं समजून घेणं खूप जास्त महत्वाचं आहे. जिओग्राफी वाईज जो काही रेव्हेन्यू आहे तो सगळ्यात हायेस्ट रेव्हेन्यू जो आलेला आहे quarter two F Y twenty six मध्ये तो अठ्ठेचाळीस पॉईंट आठ टक्के जो आहे तो आलेला आहे नॉर्थ अमेरिकेमधनं. ओके, याचाच अर्थ काय की टीसीएस ची जी काही मेजर डिपेंडन्सी आहे रेव्हेन्यूसाठी ती आहे अमेरिकेवर. ओके, आता इथे तुमच्या लक्षात आलं असेल की मला काय सांगायचंय. ओके, म्हणजे अठ्ठेचाळीस पॉईंट आठ टक्के रेव्हेन्यू आहे तो आहे अमे नॉर्थ अमेरिकेकडून, लॅटिन अमेरिकेकडून साधारणतः one point nine percent, U K कडून साधारणतः सतरा पॉईंट पाच percent, seventeen point five, continental युरोपकडून साधारणतः पंधरा पॉईंट तीन टक्के आणि एशिया पॅसिफिककडून एट पॉईंट थ्री पर्सेंट. मी सांगायचा मुद्दा हा आहे की सगळ्यात हायेस्ट रेव्हेन्यू जो येतो आहे तो आहे नॉर्थ अमेरिकेकडे. ओके, आणि आता अमेरिकेमध्ये काय चालू आहे हे मला तुम्हाला सांगायची वेगळी काही गरज नाहीये, भरपूर चॅनल्स त्याच्यासाठी आहेतच. ओके, सो हेच मेन रिझन आहे की टीसीएसचं जे काही रेव्हेन्यू आहे तो का डाऊन झालेला आहे, का डाऊन डाऊन होत आहे मागच्या दोन वर्षापासून. ओके, जसं तुम्हाला माहिती आहे की सिलिकॉन व्हॅली बँकला प्रॉब्लेम आला, क्रेडिट सुसला प्रॉब्लेम आला, तर हे प्रॉब्लेम्स का आले तर जसं आपला रेपो रेट वाढत गेला तसं तिकडे पण त्यांचा जो काही फेडचा जो काही रेट आहे तो त्यांचा म्हणजे आपण अमेरिकेचा रेपो रेट जो आहे तो तो त्यांनी तिथले इन्फ्लेशन कंट्रोल करण्यासाठी वाढवत गेले आणि त्यामुळे या बँकांनी जे काही बॉन्ड्स दिले होते त्याचे इंटरेस्ट रेट वाढत गेले आणि त्याचा कुठेतरी एक वेगळा परिणाम या बँकांवर आला. हे सगळे आणि याच्यामुळे त्या बँका कोसळल्या. मग त्यांनी जे काही टीसीएस कडे जे काही काम दिलं होतं त्याचा कुठे कुठे ना तर त्यांनी एक हातरखडता घेतला. असं आपण याच्यामध्ये म्हणजे बेसिकली हेच काही रिझन्स आहेत की टीसीएसचा रेव्हेन्यू कमी का होत चाललेला आहे, का झालेला आहे. ओके, आता याच्यामध्ये जर तर अर्थात पुढचं ऍक्च्युली जर आपण रेव्हेन्यूचे जर त्यांचे कुठल्या कुठल्या डोमेनमधनं त्यांचे रेव्हेन्यू येतात ते आपण जर पाहिले तर अगेन बी एफ एस आय म्हणजे बँकिंग, फायनान्स सेक्टर आणि इन्शुरन्स याच्यामधून यांना सगळ्यात हायेस्ट रेव्हेन्यू येतो. म्हणजे जवळपास बत्तीस पॉईंट दोन टक्क्याची जी काही यांची डिपेंडन्सी आहे ती बी एस एफ आय सेक्टरवर आहे. ओके, आता या अर्थात यांचं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये त्यांना थोडीशी कुठे ना कुठेतरी या क्वार्टरमध्ये ग्रोथ दिसते. जे काही मॅनेजमेंटचं जे काही कृतिवासन यांनी जे काही लेटेस्ट इंटरव्ह्यूज दिलेले आहेत त्यांच्या त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला B S F B F S I सेक्टरमध्ये थोडीशी ग्रोथ दिसती आहे. ओके, याच्यानंतर कन्झ्युमर बिझनेस आहे तो पंधरा पॉईंट तीन. आता वाय ओ वाय ग्रोथमध्ये जर पाहिलं तर साधारणतः मेजर ग्रोथ जे आहे ती टेक्नॉलॉजी आणि सर्व्हिसेसमध्ये आपल्याला त्यांना नाईन पॉईंट फोर पर्सेंटची ग्रोथ इथे आहे वाय वाय ग्रोथमध्ये. आणि दुसरं म्हणजे की B F S I. So this is a really good sign असं आपण इथे म्हणू शकतो की सात टक्क्याची इथे आपल्याला ग्रोथ त्यांना दिसतीये. आता जो काही जे काही एम्प्लॉईज टीसीएस कडून काढले गेले तर त्याच्यामधनं मॅनेजमेंटचं असं म्हणणं आहे की नेट नेट म्हणजे त्यांनी जसं की एकतर ॲट्रिशन रेट पण चालू असतो इंडस्ट्रीमध्ये, म्हणजे बरेच एम्प्लॉईज सोडून जातात, बरेच एम्प्लॉईज इकडून तिकडे जंप मारत असतात पॅकेजेस चांगले मिळवण्यासाठी. तर हा हा काउंट जो काही त्यांनी वीस हजारचा काउंट काढला, म्हणजे टोटल सहा लाख एम्प्लॉईचा काउंट जर धरला तर फक्त त्यांनी दोन टक्के रिसोर्सेस जे आहेत त्यांना काढलेलं आहे याच्यामधलं. तरीही याच्यामध्ये विशेषतः जर मुख्य जर काउंट जर नेट नेट काउंट जर धरला, कारण ज्या पद्धतीने त्यांनी लोक काढलेली आहेत त्याच पद्धतीने नवीन रिक्रुटमेंट देखील केली गेलेली आहे. तीही जे जवळपास अठरा ते एकोणीस हजाराची रिक्रुटमेंट कंपनीकडून केली गेलेली आहे. असं नाही की कंपनी नवीन रिक्रुटमेंट करत नाहीये, कंपनी संकटात आहे, असं काहीही नाही याच्यामध्ये. हे पूर्णतः कंपनीच्या म्हणण्यानुसार की चांगल्या पद्धतीने एक नवीन टेक्नॉलॉजी आत्मसात केलेले जे एम्प्लॉई आहेत ते इथे त्यांच्याकडून रिक्रूट केले जात आहेत. आणि जे काही एम्प्लॉई विशेषतः मिड मॅनेजमेंटमधले जे काढले गेलेले आहेत ते जे नवीन न्यू टेक्नॉलॉजी रेडी नव्हते अशा एम्प्लॉईजला त्यांनी काढलेलं गेलेलं काढलेलं आहे असं इथे मॅनेजमेंटचं म्हणणं आहे. ओके, सो हे इथं आपण फार समजून घेणं महत्वाचं आहे की जेव्हा तुम्ही I T सेक्टरमध्ये काम करता तेव्हा तुम्हाला स्वतःला किती अपग्रेड राहणं किती महत्वाचं आहे. नवीन टेक्नॉलॉजीला कोणतीही किती, आता मला माहिती आहे, मी स्वतः I T सेक्टरमध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे की तुम्ही I T सेक्टरमध्ये काम करता तेव्हा तुम्हाला ऑन टो राहावं लागतं. तुम्ही जर टेक्नॉलॉजीला स्वतःला अपग्रेड करत नाही राहिले गेले तर टी सी एस सारखी कंपनी, म्हणजे लिटरली टी सी एस सारख्या एम्प्लॉयरला असं म्हटलं जातं की ही म्हणजे इथली सॉफ्टवेअरमधली एक सरकारी कंपनी असल्यासारखं, इथे चिकटलं म्हणजे शक्यतो माणूस काढलं जात नाही, पण तिथे जर इथे काढलं गेलं तर याचा अर्थ की you should be always on the toe if you are working in the I T services. Okay, तर इथे हाही एक मेसेज कुठे ना कुठेतरी आपला हायलाईट होतोय. तर याच्यामध्ये आता पुढे या कंपनीसाठी विशेष चॅलेंजेस आणि अपॉर्च्युनिटीज काय आहेत ते आपण पाहूया. तर अर्थात की चॅलेंजेस म्हणजे महत्वाचे काय की जी काही ग्लोबल अनसर्टेनिटी आहे ते अजूनही म्हणजे रोज काहीतरी नवीन ट्रम्प कार्ड जे काही ओपन होतं आणि त्याच्यामधनं जे काही नवीन पत्ते ओपन होतात ते कोणीच काही सांगू शकत नाहीये. तर तो एक धोका नेमकाच नेहमीच आहे. दुसरं म्हणजे काय की पहा की जवळपास आत्ता सध्या टी सी एसचे तेहतीस हजार एम्प्लॉईज जे आहेत ते अमेरिकेमध्ये आहेत आणि याच्यामधल्या जवळपास वन थर्ड एम्प्लॉई जे आहेत ते एच वन बी विजावर आहेत, म्हणजे अकरा हजार एम्प्लॉई आहेत ते एच वन बी विजावर आहेत. सो आता कंपनीचं असं म्हणणं आहे की आम्ही मॅक्सिमम जे एम्प्लॉई आहेत ते आम्ही लोकल रिसोर्सेस आम्ही हायर करण्यावर भर करणार आहोत. आणि लिटरली या म्हणजे जे साधारणतः प्रत्येक क्वार्टरमध्ये पाच ते साडेपाच हजार एम्प्लॉईज जे आहेत ते टी सी एसकडून बाहेर एच वन बी विजावर पाठवले जातात. ते मॅनेजमेंटने यावेळी सांगितले की फक्त थ्री डिजिट काउंटमध्ये म्हणजे फक्त साडेपाचशे एम्प्लॉईज या क्वार्टरमध्ये त्यांच्याकडून बाहेर पाठवले गेलेले आहेत. सो आणि they are focusing to hire the local resources. Okay, so जर अशा परिस्थितीमध्ये होणार काय की कुठे ना कुठेतरी त्यांचा जो काही एम्प्लॉईजवरचा जो काही खर्च आहे तो इथे वाढू शकतो. परंतु यावर कंपनीचं असं म्हणणं आहे की आम्ही we are focusing on the A I आणि कंपनी असं मॅनेजमेंट असं सांगते की आम्ही आता कुठे ना कुठेतरी पिवट घेतोय. जे काही ट्रॅडिशनल I T services आम्ही करत होतो आतापर्यंत त्याच्यामधून आम्ही आता पिवट घेतोय आणि major we are focusing on the A I led services. Okay. आणि याचबरोबर दुसरं म्हणजे कंपनी सांगते की आम्ही साधारणतः सत्याहत्तर हजार करोडची जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ती पुढील सात वर्षात, सहा ते सात वर्षात आम्ही डेटा सेंटर्समध्ये करणार आहोत. कारण ए आय आलं म्हणजे डेटा डेटा सेंटर्स आले, कारण अर्थात भारताच्या भारत सरकारच्या नियमानुसार तुमचा जो काही डेटा आहे तो तुमच्या देशामध्येच राहिला पाहिजे सिक्युरिटीच्या दृष्टीने, तो तोही इथे राहणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच दृष्टीने मॅनेजमेंट सांगते की आम्ही जी काही ए आय आणि डेटा सेंटर्समधली इन्व्हेस्टमेंट ही आता फोकस करतोय, त्याच्यासाठी आम्ही थोडासा आमच्या ट्रॅडिशनल I T सर्व्हिसेसमधनं हळूहळू पिवट घेतोय. ओके. याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्याची त्यांची जी काही टोटल कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू जी सध्या या क्वार्टरमधली आलेली आहे ती जवळपास आपण म्हणू टेन बिलियन डॉलर्स, म्हणजे साधारणतः आपण म्हणूया की साधारण ऐंशी ते पंच्याऐंशी हजार करोडची त्यांच्याकडे टोटल कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू सध्या आलेली आहे. सो हे जवळपास सोळा पर्सेंट वाय वाय ग्रोथ याच्यामध्ये आहे. सो हे एक चांगलं साईन आहे असं आपण याच्यामध्ये म्हणू शकतो. शिवाय मॅनेजमेंट असं सांगते की जे आता साधारणतः सत्तावीस टक्क्याचा त्यांचा इबिट्टा मार्जिन आहे, सव्वीस ते सत्तावीस टक्क्याचं, तर आम्ही ते साधारणतः सत्तावीस ते अठ्ठावीस टक्क्यापर्यंत आम्ही मेंटेन करण्याचा प्रयत्न इथे करणार आहोत असं मॅनेजमेंट स्वतःच इथे सांगतंय हायलाईट करून EBITDA margin. So again net profit याच्यामधनं वाढण्याची शक्यता डेफिनेटली असणार आहे. ओके. मॅनेजमेंट असं म्हणते की जे काही एफ वाय ट्वेंटी फाय मध्ये आम्ही जी काही साधारणतः साडेपाच टक्क्याची ॲव्हरेज ग्रोथ केलेली आहे, क्वार्टर म्हणजे जे काही फायनान्शियल इयर ट्वेंटी फाय हे आमच्यासाठी तसं फारच वर्स्ट इयर होतं, पण त्याच्या comparatively F Y twenty six हे थोडंसं चांगलं असणार आहे, कारण आम्ही त्याच्यापेक्षा नक्कीच चांगली ग्रोथ करू. आता मला हे याच्यामध्ये थोडंसं डाऊट असा वाटतोय की पहा की क्वार्टर वन आणि क्वार्टर टू मध्ये एफ वाय ट्वेंटी फाय मध्ये जी काही ग्रोथ केली होती ती साधारणतः फाईव्ह पॉईंट फोर फोर आणि सेव्हन पॉईंट सिक्स फाईव्ह ही ग्रोथ मॅनेजमेंटने कंपनीने एफ वाय ट्वेंटी फाय मध्ये केली होती. आणि त्याच कम्पॅरेटिव्हली जर एफ वाय ट्वेंटी सिक्सची जर ग्रोथ पाहिली तर ती फक्त वन पॉईंट थ्री टू आणि टू पॉईंट फोर टू एवढीच आहे. सो म्हणजे जर फाईव्ह पॉईंट नाईन नाईन म्हणजे जी काही सिक्स पर्सेंटची जर ग्रोथ, मोर दॅन सिक्स पर्सेंटची ग्रोथ आणायची असेल तर आत्ता जवळपास पंधरा ते सोळा टक्क्यांनी जर ग्रोथ केली तर कुठे ना कुठेतरी ॲव्हरेज रेट जो आहे तो एफ वाय ट्वेंटी सिक्सचा मोर दॅन सिक्स येईल त्या परिस्थितीमध्ये. कारण आत्ताची जी जर दोन याची जर ग्रोथ पाहिली ॲव्हरेजमध्ये, ह्या दोन क्वार्टरचं जर फक्त ॲव्हरेज ग्रोथ जर आपण पाहिली तर ती फक्त साधारणतः दोन टक्क्याची ग्रोथ यामध्ये आहे. सो मेजर लोड जो आहे तो हाफ टू सेकंड हाफमध्ये येणार आहे असं आपण म्हणू शकतो. सो थोडंसं मला इथे जरा डाऊटफुल वाटतं, पण आता मॅनेजमेंट इथे सांगते की आम्ही एफ वाय ट्वेंटी फायपेक्षा चांगली ग्रोथ करू. आणि टेक्निकली जरी आता थोडंसं चार्ट जर आपण पाहिलं तर आता अगदी सपोर्ट लाईनवर इथे चार्ट उभा आहे. म्हणजे दोन हजार आठशे नऊशेचा ही जो टी सी एसचा हा एक मेजर सपोर्ट आहे या याच्यामध्ये आणि इथून जर शेअर जर खाली आला तर तो डायरेक्ट दोन हजार दोनशेच्या लेवलमध्ये येऊ शकतो, जर टेक्निकल चार्ट लेवल्सला जर आपण पाहिला तर. तर अशा पद्धतीने मला तरी थोडंसं आता अर्थात माझं टी सी एस कडे पाहण्याचा मुख्य माझा उद्देश असा आहे की ओव्हरऑल सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये काय चाललेलं आहे, जे मेजर जो लीडर आहे तो काय म्हणतो आहे, ते मी इथे पाहण्याच्या दृष्टीने टी सी एसला मी पाहते. इन्व्हेस्टमेंटमध्ये करण्यामध्ये मला इथे टी सी एसमध्ये काहीच अजिबात रस नाहीये, कारण टी सी एसची जर ॲव्हरेज जर सी ए जी आर जर पाहिला मागच्या, म्हणजे स्टॉक प्राइस सी ए जी आर पाहिला आपण साधारणतः, तर तो फक्त नऊ टक्क्याचा सी ए जी आर मागच्या दहा वर्षात म्हणजे शेअर ने मिळवून दिलेला आहे. आणि जर मागच्या साधारणतः तीन वर्षात पाहिलं तर दोन टक्के मायनस दोन टक्क्याचा रिटर्न्स याच्यामधनं आहेत. सो काहीच म्हणजे एकतर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे खूप लार्ज कॅप कंपनी आहे. सो किती ग्रो करून करून करणार, म्हणजे किती लेवल, एक शेवटी एक मोठा तुमचा जर हत्ती झाला तर एक रिस्ट्रिक्शन्स असतात. सो एक तुम्हाला जर काही सेफ इन्व्हेस्टमेंट पॉईंट हवी असेल तर डेफिनेटली एक हा चांगला पॉईंट असू शकतो. अर्थात टेक्निकल लेवलला इथे, कारण बाकीचे टेक्निकल लेवल्स तर आणि इव्हन फंडामेंटल्स पण थोडे स्ट्रॉंग दिसतात. म्हणजे पी जो आहे जर पाहिला मीडियम पीच्या खाली आहे आता कंपनी, तर त्या दृष्टीने नक्कीच आहे. तुम्हाला एक खूपच ॲव्हरेज ग्रोथ हवी असेल तर तुम्ही टी सी एसमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करू शकता. माझा अर्थात याच्यामध्ये कुठलंही रिकमेंडेशन नाहीये. तुम्ही बिझनेस समजून घ्या आणि बिझनेस ट्रॅक करा. इथे महत्वाचं आहे की टी सी एस पुढे जसं त्यांनी, कारण त्यांनी जी काही डेटा सेंटरची जी काही ग्रोथ सांगितलेली ती पुढील सात वर्षामध्ये ही ग्रोथ होणार आहे. ए आयचं ते बोलतायत, पण आता ए आयचं कुठे ना कुठेतरी त्यांनी काम सुरू केलेलं आहे. सो त्याचे रिझल्ट द्यायला डेफिनेटली टाइम लागणार आहे. सो जेव्हा आपल्याला हे रिझल्ट दिसायला लागतील तेव्हा आपण नक्कीच त्यामध्ये ॲक्शन्स घेऊ शकतो. पण तो नंतर लार्ज कॅप कंपनी आहे हे समजून घेणं देखील तिथे महत्वाचं आहे. तर मंडळी, आशा करते की दिलेली ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की मंडळी व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.